तसेच येथे उपस्थित असलेले राज्यशास्त्र विभागातील वाघमारे सर आणि माझे शिक्षक सहकारी वृंद आणि गुरुवर्य तसेच विद्यार्थी या सर्वांचे मी या कार्यक्रमामध्ये प्रथमतः स्वागत करते. यानंतर मी मान्यवरांना विनंती करते की डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमामध्ये उपस्थित प्रमुख उपस्थिती लाभलेले डॉक्टर सुदर्शनदादा शिंदे यांचा सत्कार करण्यासाठी मी कोरे सरांना आमंत्रित करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. यानंतर प्राचार्य एन के पाटील सरांचा सत्कार राठोड सर करावे अशी मी त्यांना विनंती करते.
काय म्हणलं तुम्ही?
मी बाबा सरांना विनंती करते की उपप्राचार्य यादव सरांचा सत्कार करावा, गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा. यानंतर वाघमारे सरांचा सत्कार करण्यासाठी वसावे सरांना मी आमंत्रित करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. आपल्या महाविद्यालयातील वाणिज्य विभागातील प्राध्यापक पूजा राहुल माळी यांनी काल संजय घोडावत विद्यापीठातून कॉमर्स विषयातून PhD पदवी प्राप्त केलेली आहे. त्याबद्दल आपल्या महाविद्यालयातर्फे प्राचार्य एन सी पाटील सरांनी आणि सुदर्शनदादा शिंदे यांनी त्यांचा सत्कार करावा आणि सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच यानंतर विद्यापीठ स्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धेत शिवाजी विद्यापीठामध्ये नुकतेच संपन्न झालेल्या पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धेमध्ये आपल्या महाविद्यालयातील BSc भाग 3 संख्याशास्त्र विभागामध्ये विद्यार्थिनी कुमारी धनुश्री सर्जेराव भोसले हिच्या Humanities, Language and Fine Arts या गटामध्ये सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामधून प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने सचिव सुदर्शन दादा शिंदे आणि प्राचार्य एम पाटील सरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार आणि सन्मान करावा. धन्यवाद सर. आजचा हा कार्यक्रम वाचन प्रेरणा दिन. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार भारताचे माजी राष्ट्रपती दिवंगत डॉक्टर APJ Abdul Kalam यांना आपण सार्थ आदरांजली यात्रा वाहिलेली आहे. त्यानुसार APJ Abdul Kalam यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. यानुसार सन 2015 पासून शिवाजी विद्यापीठामध्ये वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तसेच आज वाचन प्रेरणा व संस्कृतीचा विकास ही सातत्याने चालणारी प्रक्रिया असून ज्ञानसंपन्न व माहिती समृद्ध समाजाचे जडणघडण, व्यक्तिमत्व विकास, साहित्य विकास आणि भाषा विकास यासाठी वाचन संस्कृतीचा विस्तार व विकास अत्यावश्यक असल्यामुळे वाचन प्रेरणा दिन उपक्रम उत्साहात साजरा केला जातो. तसेच 14/2/2024 रोजीच्या सिनेटच्या सभेमध्ये वाचन प्रेरणा दिनाच्या अनुषंगाने झालेल्या ठरावाप्रमाणे व दिनांक 13/6/24 च्या व्यवस्थापन परिषदेमध्ये वाचन प्रेरणा दिन साजरा करण्याच्या अनुषंगाने गठीत समितीमार्फत विद्यापीठातील विविध अधिविभाग व संलग्नित महाविद्यालयातील सर्व घटकांनी विद्यापीठाने निश्चित केलेल्या मजकुराचे 15 मिनिटे वाचन दरवर्षी करावयाचे आहे. त्या संदर्भात मी वाघमारे सरांना विनंती करते की यावर्षी वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने संविधान उद्देशिका व मूलभूत अधिकार व कर्तव्ये यातील मजकुराचे वाचन करावे. वाघमारे सर सुरुवातीला वाचतील आणि त्यांच्या मागे आपण वाचायचे, सर्वांनी उभं राहून वाचायचे. सरांना मी विनंती करते की सरांनी उद्देशिकेचं वाचन करावे.
धन्यवाद. शिक्षण प्रसारक संस्था पद्मभूषण वसंतराव ताजे महाविद्यालय कवठेमहांकाळ आणि NSS, NCC आणि लायब्ररी या तीन विभागाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचबरोबर मराठी विभागाने हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल आणि मला बोलवल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
त्याचबरोबर आज भारतीय वाचन प्रेरणा दिनानिमित्त भारतीय संविधानाची प्रस्तावना, मूलभूत हक्क आणि अधिकार, मूलभूत कर्तव्य या तिन्हीचं वाचन करण्याची ही संकल्पना अतिशय चांगल्या पद्धतीने त्या सिरियलमध्ये घेतली, त्याचं कौतुकास्पद काम आहे. आणि आपण सर्व जे प्राध्यापक वर्ग, शिक्षक आणि विद्यार्थी, आपण सर्वांनी समोर हात करावा अशी विनंती करतो. मी समोरपणे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. यानंतर मूलभूत हक्क. सर्वांनी उभे राहायचं आहे आणि माझ्या पाठीमागे हे मूलभूत हक्क सुद्धा म्हणायचे. कलम 12 राज्याची व्याख्या. कलम 13 मूलभूत हक्काशी विसंगत असलेले अथवा दुय्यम करणारे कायदे. समतेचा हक्क, कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे समान संरक्षण. धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई. सार्वजनिक सेवा योजनेच्या बाबीमध्ये समान संधी. सार्वजनिक ठिकाणी व खाजगी ठिकाणी अस्पृश्यता नष्ट किताब नष्ट करणे, भाषण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततापूर्ण एकत्र येण्याचे स्वातंत्र्य, संघटना बनवण्याचा अधिकार, संचार स्वातंत्र्य, वास्तव्याचे स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, अपराधाबद्दलच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य याचे संरक्षण, शिक्षणाचा हक्क, विशिष्ट प्रकरणी अटक, स्थानबद्धता यापासून संरक्षण, शोषणाविरुद्धचा हक्क, कलम 14 ते 24, माणसाचा अपव्यापार आणि वेठबिगारी यांना मनाई, कारखाने इत्यादीमध्ये बालकांना कामास ठेवण्यास मनाई, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, कलम 1 28, सदसद्विवेकबुद्धीने स्वातंत्र्य आणि धर्माची मुक्त प्रकटीकरण, आचार व प्रसार, धार्मिक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य, एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरता कर देण्याबाबत स्वातंत्र्य, विशिष्ट शैक्षणिक संस्था, धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, अल्पसंख्याक वर्गाच्या हितासंबंधीचे संरक्षण, अल्पसंख्याकांना संस्था स्थापन व त्याचे प्रशासन करण्याचा अधिकार, संविधानिक उपाययोजनेचा हक्क, कलम 32 ते 35. पुढे आपण भारतीय संविधानाची नागरिकांची मूलभूत कर्तव्ये बघणार आहोत. प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे. संविधानातील आदर्शांचा राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करावा.
स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शांचे पालन करावे. देशाचे सार्वभौमत्व, एकता व अखंडत्व सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असावे. आपल्या देशाचे रक्षण करावे, देशाची सेवा करावी. सर्व प्रकारचे भेद विसरून एकोपा वाढवावा व बंधुत्वाची भावना जोपासावी. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा त्याग करावा. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारसाचे जतन करावे. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे. सजीव प्राण्याबद्दल दयाबुद्धी दाखवावी. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासू वृत्ती अंगी बाळगावी. सार्वजनिक मालमत्तेचे जतन करावे. हिंसेचा त्याग करावा. देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत व सामूहिक कार्याचे उच्चत्वाची पातळी गाठण्याचा प्रयत्न करावा. 6 ते 14 वयोगटातील पाल्यांना पालकांनी शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.